भिवंडी पारोळ मार्गावर दुधाचा टँकर कलंडला. दूध शेतात वाहून लाखोंचे नुकसान. आजूबाजूच्या परिसरातील नागरिकांची दूध भरून घेण्यासाठी गर्दी. भिवंडी पारोळ राज्य महामार्गावर दुधाने भरलेला टँकर भिवंडीच्या दिशेने येत असताना अमराई खिडकी बुद्रुक गावाच्या हद्दीत आला असता रस्ता खचलेला असल्याने झालेल्या अपघातात टँकर नाल्यात कलंडून दूध वाहून गेल्याने लाखोंचे नुकसान झाल्याची घटना घडली आहे. सुदैवाने अपघातात कोणत्याही प्रकारची जीवितहानी झाली नसून टँकर चालक किरकोळ जखमी झाला आहे. गुजरात येथून कोनगाव येथील मदर डेअरीच्या कंपनीत हे दूध घेऊन येत असताना हा अपघात झाला आहे. टँकर एका शेताच्या बाजूकडील नाल्यात पलटल्याने टँकरचे बंद केलेले झाकण ओपन झाल्याने हजारो लिटर दूध शेतात वाहत जाऊन पूर्ण शेतच दूधमय झाले होते. दरम्यान परिसरातील नागरिकांसह या रस्त्यावरून ये जा करणाऱ्या वाहन चालकांनी दूध घेण्यासाठी घरातील चक्क हंडा, कळशी, इतर भांडी घेऊन दूध घेण्यासाठी येत होते.